येवला शहर काँग्रेस कमिटीच्या शहराध्यक्षपदी मंगलभाऊ परदेशी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक परदेशपुरा तालीम संघ, दक्षिणमुखी हनुमान मंदिर, येवला. येवला येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटो लिलाव शुभारंभ माजी नगरसेवक दत्ता निकम, टोमॅटो व्यापारी भैयाशेठ लिंबूवाले, अर्जुन मुळे, अनिल जाधव तसेच परराज्यातील व्यापारी यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी माजी नगरसेवक तथा जय योगेश्वर व्हेजिटेबल कंपनीचे संचालक दत्ता निकम यांनी शेतकरी बांधवांना आवाहन केले की, शेतकरी बांधवांनी आपला माल विक्रीसाठी आणताना प्रतवारी करून आणावा. टोमॅटो लिलाव शुभारंभ प्रसंगी व्यापारी नारायण संदीप आहेर, विलास भालेराव, संतोष त्रिभुवन, विजय निकम, अजय निकम, संजय झिरमुटे, ज्ञानेश्वर खैरमोडे, बाळासाहेब थळकर, किरण मांढरे, बाळू घागरे, राकेश निकम, संतोष माळी यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
451, 455, 500 रुपये, 511, 15, 551, 551.